माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात आपण चंद्रग्रहणविषयी माहिती अभिवाचनातनं समजून घेऊया. चंद्रग्रहण हा उपाय सगळ्यांनीच करावा. कुठला आता सांगते तो, पण विशेषतः कुंभ, मकर, कर्क, कन्या, मेष ही जन्मरास लग्नरास असणाऱ्यांनी आवर्जून आठवणीने न चुकता करायचा. इतर सर्व राशींनी केला तरी उत्तमच. काय करायचं, चला तर बघूया उपासना. रात्री आंघोळ करून धुत वस्त्र नेसून सोयीस्कर कोणतेही धुतलेले वस्त्र चालेल, सोवळे हवेच असे नाही. ठीक रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटापासून सुखासनात बसून पूर्वमुख बसून जागा कोणतीही चालेल. आधी विघ्नहर्त्या गणपतीचे स्मरण करून अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र काही वेळा म्हणून त्यानंतर तुम्हाला येणारे कोणतेही लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्र, श्रीसूक्त जे काही असेल ते अर्धा तास रिपीट करत राहावे. त्यानंतर हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र म्हणावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सर्वसाधारणपणे रात्री अकरा वाजून दहा मिनिटापर्यंत करावा. थोडक्यात काय तर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटं ते अकरा वाजून दहा मिनिट हा कालावधी उद्याच्या सूर्यग्रहणाचा आहे. ग श्री गणेश, श्री महालक्ष्मी, श्री हनुमान, श्री शिव या चार देवतांची जमेल तशी उपासना करावी. क्रम बदलू देऊ नये. एका दिवसाची एका देवतेची उपासना झाली की पुढे दुसरे दैवत घ्यावे, मग तिसरे, पण पुन्हा आधीचे दैवत करू नये. साधारणतः एक ते सव्वा तास मिनिटे उभा होऊन क्रमवार उपासना करावी. शक्यतो सूर्यास्तानंतर दुसरे दिवशी सकाळपर्यंत उपवास करावा. मनशांती, आध्यात्मिक प्रगती, संरक्षण, कौटुंबिक सौख्य प्राप्ती, आरोग्यासाठी उपासना आवर्जून करावी. ही उपासना ज्याची त्यालाच फळ देते. उपासनेनंतर शक्यतो मौन बाळगून नंतर झोपी गेला तर अत्युत्तम. त्या दिवशी शक्यतो वादविवाद नकोत. देणे घेणे व्यवहार बंद ठेवावे. उधार उसनवार देणे सुद्धा टाळावे. आजचा क्षण प्रत्येकाने अशा पद्धतीने घालवावा. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहण आहे. त्याविषयी थोडक्यात ही माहिती दिली. ती माहिती आपल्याला अभिवाचनातनं देण्याचा प्रयत्न केला. आपल्या घरातील जे काही धान्य, पीठ, जे काही शिजवलेले अन्न असेल त्यात आपण तुळशीपत्र किंवा दुर्वा ठेवतोय.